श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा मकर संक्रांत. बघा आता जेव्हा आपला डिसेंबर महिना येतो तेव्हा अगदी प्रत्येक महिलेला वेध लागतात ते म्हणजे बघा मकर संक्रांतीचे. की मकर संक्रांत ही संक्रांती देवी जी असते तिने जे वस्त्र असो, दागिने असो किंवा मग जे काही असो ते समजा त्या वस्तू महाग होतात, ती कुठून आली, कुठं जाते याशी देखील खूप आपलं शास्त्र आहे. मग याच सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की देवी कशावर आली आहे, कोणत्या दिशेस जात आहे, को कोणत्या दिशेने येत आहे, तसेच कोणते वस्त्र परिधान केलेलं आहे, कोणता रंग आपल्याला यावर्षी संक्रांतीसाठी समजा परिधान करायचा नाही, कारण की देवीने ज्या रंगाची साडी परिधान केलेली असते तो रंग आपल्याला वर्ज्य असतो. मग याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता मकर संक्रांती दोन हजार सव्वीस यावर्षी दोन रंगावर आलेली आहे. आता मकर संक्रांत म्हटलं की दान, स्त्रोत, मंत्र याला खूप महत्त्व आहे बघा. मग आपण त्याबद्दल देखील आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता मकर संक्रांती जर म्हणताल तर बघा मकर संक्रांती एक तर चौदा किंवा मग पंधरा तारखेला येत असते. आता मकर संक्रांती आपण आता जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात, अशी आपली पूर्वापार चालत आलेली ही आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजेच देवांचा दिवस सुरू होतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाचा काळ अतिशय शुभ मानला जातो. अगदी देवाचे दरवाजे उघडे असतात. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप, तप, दान याला खूप महत्त्व आहे, कारण की साक्षात भगवंताचे दरवाजे उघडे असतात. आता मकर संक्रांती दोन हजार सव्वीसमध्ये कधी आहे, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. अगदी बघा आम्ही ज्या म्हणजे आमच्या भागामध्ये भोगीच्या दिवशी ही संक्रांत ऐकल्याशिवाय जेवण म्हणजे करत नाही. मग हे सगळं जे आहे बघा आता हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असं म्हणतात. मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलोय की चौदा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीला असतो. मग चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ चौदा जानेवारी तीन वाजून सहा मिनिटांनी तर सूर्यास्तापर्यंत साडेसहा वाजेपर्यंत पुण्यकाळ आहे. मग या वेळेमध्ये आपल्याला वाण म्हणजे वौसा द्यायचा असतो. बघा आता मकर संक्रांत कशावर बसून आली, कोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करावयाच्या असतात. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. आता पायस म्हणजे खीर आहे बघा. मग या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ शक्यतो आपल्याला खायचे नाही. सर्पजातीचे आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार नाव व नक्षत्र अनुराधा आहे. नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे. मग वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळामध्ये द्यावयाचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसाचा असतो. आदल्या दिवशी भोगी, नंतर मकर संक्रांत, तिसऱ्या दिवशी किंक्रांत. आता हा सण मंगळवार तेरा जानेवारीला भोगी हा सण असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत आहे. आता किंक्रांत म्हणजे करिदिन गुरुवार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसांचं वेगवेगळं महत्त्व असतं. मग तीन दिवस अगदी छान उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर सोळा शृंगार करायचा हा सण आहे. महिलांचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम, तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम हा रथसप्तमी म्हणजे धाकल्या संक्रांतीपर्यंत चालतो. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. बाजारभावावर जर बघितलं तर आता बघा, शास्त्रानुसार सोनं, चांदी, डाळी, तांदूळ याच्यामध्ये म्हणजे वाढ होण्याची शक्यता आहे.
आणि संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूप महत्त्व आहे. मग या काळामध्ये बघा यथाशक्ती आपल्याला जे शक्य होईल ते, काहीच नाही झालं तर तीळ आणि तांदूळ दान केले तरी उत्तम आहे बघा. कारण की बघा प्रत्येकालाच आपण ज्या म्हणतो त्या वस्तू दान करणं शक्य होत नाही. थोडेसे तीळ जरी दान केले तरी पण खूप आहे बघा. या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा देखील करू शकतो, तसंच तीळ हवन देखील करू शकतो. आता या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसारच आपल्याला दान करायच्या आहेत. काहीतरी दान करावं हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे तर या काळामध्ये बघा आता तीळ दान करू शकतात किंवा मग तांदूळ किंवा मग आता सध्या खूप थंडीचे दिवस आहेत, मग शक्य झालं तर तुम्ही ज्यानं आपल्याला थंडी वाजणार नाही अशा वस्तू तुम्ही दान करू शकतात. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा दात घासणे, गवत कापणे, मग गाई म्हशीची धार काढणं, या कठोर शब्द बोलणं या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या नसतात. तसेच तामसिक पदार्थ खायचे नाही, ब्रह्मचर्याचे पालन करायचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला चूक करायच्या नाहीत बघा. आता आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते. दानधर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. तर मकर संक्रांत आणि संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही कोणत्याही वस्तू, तुम्हाला ज्या वस्तू दान करणं होतील त्या वस्तू तुम्ही दान करू शकतात. आता वज्र करायचे, समजा यावर्षी संक्रांतीनं पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनी महिलेने साडी वर्ज्य करायची आहे. पिवळ्या बांगड्या देखील घालायच्या नाही, पिवळ्या फुलांचा गजरा अजिबात लावायचा नाही. तसेच बघा आता आपण हे पाहणार आहोत की या दिवशी आपल्याला धार्मिक उपाय कोणते करायचे आहेत. आता उपाय जर म्हणताल तर अशा शुभतिथींवरती जर आपण उपाय केले तर याचं फळ आपल्याला शंभर टक्के प्राप्त होतं. मग सकाळी तीळ आणि तांदूळ पाण्यामध्ये टाकून स्वच्छ स्नान करायचं, जेणेकरून आपल्या जीवनातील कितीही म्हणजे दोष असू द्या ते दूर होतील. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही कवड्या आणू शकतात. कवड्या आपल्या घरामध्ये ठेवल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करेल. तसेच तिळाच्या तेलाचा दिवा लावून आपण नक्कीच पूजा करू शकतो. तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आणि ह्या कवड्या आणल्यानंतर त्यांचा अगदी अभिषेक करून पूजा करून तिजोरीत ठेवा किंवा देवघरात ठेवल्या तरी देखील चालेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन पंचांगात वेगवेगळी माहिती आहे. मग पंचांगानुसार जर पाहिलं तर काळा रंग देखील वर्ज्य सांगते आणि कॅलेंडरमध्ये दुसऱ्या पंचांगात पिवळा रंग सांगितला आहे. तर गेल्या वर्षी देखील पिवळाच रंग होता. मग आता बघा, ज्याला जो रंगाचा नियमाचं पालन करायचं आहे ज्याचा त्याचा वैयक्तिक निर्णय आहे. तुम्हाला काळा रंग वर्ज्य करायचा असेल तर करा, पिवळा करायचा असेल तर करा.
आता अशा पद्धतीने मकर संक्रांतीची जो काही शुभतिथी आहे ती आपण जाणून घेतलेली आहे, त्याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.